अपक्ष खासदार Vishal Patil यांना भाजपात येण्याची ऑफर दिली आहे. जिल्ह्याच्या विकासासाठी विशाल पाटलांनी ऑफरचा विचार करावा, असंही Chandrakant Patil म्हणाले. हे दृश्य आपण पाहतोय, अगदी बोलकी दृश्य आहेत आणि यामध्ये थेट भाजपच्या एका बड्या नेत्यानं म्हणजे चंद्रकांत पाटलांनीच Vishal Patil यांना भाजपमध्ये येण्याची खुली ऑफर दिली आहे. त्यांनी विचार करावा असंही ते म्हणाले. तेव्हा आता Vishal Patil यावरती काय प्रतिक्रिया देतात पाहावं लागेल. Vishal Patil हे खरं तर काँग्रेसचे महत्त्वाचे नेते, परंतु काँग्रेस लोकसभेमध्ये त्यांना तिकीट मिळालं नाही काँग्रेसकडून, म्हणून त्यांनी अपक्ष निवडणूक लढवली होती आणि त्यात ते जिंकून आले होते, खासदार ते झाले, परंतु त्यानंतर सुद्धा त्यांनी पुन्हा काँग्रेसलाच आपलं पाठबळ असल्याचं सांगितलं होतं. मात्र आता भाजपने त्यांना ही ऑफर दिली आहे, म्हणून लवकरच Vishal Patil हे काँग्रेसकडून भाजपकडे जातात का पाहावं लागेल.
राजकारणात नेहमी वर्तमानावर चालावं लागतं, पुढे काय माहीत नाही.
पुढे काय होईल माहित.
वर्तमानामध्ये त्यांच्या हाताशी अजूनही चार वर्ष दोन महिने आहेत. मे महिन्यात त्यांचं वर्ष पूर्ण व्हायचं, त्यामुळे दोन महिने आहेत. तर त्यामुळे चार वर्ष दोन महिन्याच्या कालावधीचा आम्ही विचार करतो आहोत की जर ते बरोबर आले तर आमची केंद्रातली एक संख्याही वाढते आणि मग जिल्ह्यातल्या विकासाच्या कामांना त्यांना जे करायचं आहे त्यालाही सोपं जाईल. म्हणून आम्ही त्यांना जाहीर ऑफर आता पुन्हा एकदा देत आहोत, त्याचा त्यांनी विचार करा. हां
चला, धन्यवाद.
हां.
नाही, मी परत प्रेस घेणार आहे थोडा वेळ.
<laughs>